नमस्कार, मी मनोहर बागुल बोलतोय. आदिवासी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आता दहा बारा दिवसांनी महाराष्ट्र विधानसभेचं इलेक्शन लागणार आहे. त्यानिमित्त आपण अ, वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रात जाऊन लोकांची मतं जाणून घेत आहोत. त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, हे सगळं त्यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. त्यानिमित्तच आपण कळवण सुरगाणा मतदारसंघातील सुरगाणा तालुक्यातील अ, गोंदुना ग्रामपंचायतीतील पिंपळसोंड या गावात आलेलो आहोत. या गावातील जनतेच्या काय समस्या आहेत ते यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, तुमचं नाव काय? या गावातल्या काय काय समस्या आहेत? जसं रस्ता आहे, पाणी आहे. दोन शब्द.
रस्ता तर करीच दे जाता.
अ, रस्ता व्हावा असं तुम्हाला वाटतं?
हम्म, रस्ता.
रस्त्याची अडचण येते.
हा, रस्त्याची अडचण.
अ, पाण्याची सोय आहे का? म्हणजे पाईपलाईन वगैरे आहे?
पाईपलाईन दिदा तर कटला त्याला पाणी निसट जात, काय करू?
म्हणजे पाईपलाईन आहे पण त्याला पाणीच नाही येत.
हा, पाणी.
पाईपलाईन कधी केलेले आहे?
पोरदिस पोरदिस.
म्हणजे याच वर्षी ना, याच वर्षी ना, म्हणजे अजून पाणी नाही सोडलेलं आहे.
हा.
अ, मग पाण्यावर कुठे जाता?
पाण्यावर तर मग हय हट विहिरीवर.
वर्षभर पाणी राहतं, बारा महिने. उन्हाळ्यात राहतं का?
हा.
म्हणजे पाण्याची या गावाला अडचण नाही आहे का?
नाही रे, पाणी आता तर हो.
नाही, उन्हाळ्याच्या
हा, पाण्याने अडचण जहार उन्हाळ्याने तर.
अ, किती महिने नाही राहत?
एक एक दोन महिना.
ए मग तेव्हा काय करता?
तर मग कटला कोण टँकर लय दे हे अठैसा दुखून डोकीवरली येवला.
टँकरची वगैरे व्यवस्था केली जाते? तरी किती लांब जावं लागतं मग?
तर दूर दूर जाता है ना. हा.
अ, काल या गावात नितीन पवार आले होते, तर अ, त्यांच्याकडे काही मागणी वगैरे नाही केली? या पाड्यावरती आलते?
नाही आणि ये पाडावर.
नाही आलं.
हं.
हा हा. अ, हा रस्ता कधी बनवला होता?
जवळजवळ
दोन हजार आठ नऊ मध्ये. हा हा. तिथून कधी सुधारणा केलीच नाही का?
नाही नाही नाही, काहीच नाही. म्हणजे सुद्धा नाही, त्याच्यावर वरचा फवारा पण दिलेला नसेल.
हा.
हा.
मग हा रस्ता व्हावा अशी मागणी केली आहे का कुणाकडे?
मागणी केलेली आहे. म्हणजे इकडं जी आपण ग्रामसभेला नोंद म्हणजे हे बसतो त्यावेळेस ती नोंद केलेली असेल, मागणी केलेली आहे पाडांनी, पाडांच्या लोकांनी, पण अजूनपर्यंत तर काही हे नाही.
पुढे या ना, बोला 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 ना, बोला ना. हेच बोलायचं आहे, हेच बोलायचं आहे, बोला ना, बोला. बरोबर, तुम्ही बोला काय ते.
मग आता ती बाई म्हणली ग्रामपंचायतीच्या ताब्यात रस्ता नाही, तर मग कोणाच्या ताब्यात हा रस्ता असेल अ- आम्हाला जाणून घ्यायचा आहे.
हा हा.
हा.
प- आमदार आमदार बनवू शकतो ना. आता नितीन नितीन पवार साहेब इथं उद्घाटन करून गेले.
तर बरोबर ना आता. हा.
हा, मग याचं उद्घाटन नाही करता आलं का त्यांना?
हो हो.
हा रस्ता देख- दा- दाखव बरं.
नाही.
हा रस्ता इथून तिथवर असा फोकस कर बरं. हा हा रस्ता कसा दिसतो नितीन?
आता परत आता परत आम्ही ह्याच रस्त्याला हांड्या घेऊन गाडीला बांधून पाणी आणू, म्हणजे मे महिन्यात किंवा असं जून महिन्यात आम्हाला इथंपर्यंत आणताय तो गुंडा चेमून जात.
हा.
एक गोष्ट सांगायला गेलं तर.
हा हा हा
आणि दुसरी गोष्टी अनेक आहेत, गाडी घेऊन यायला, चारा त्याच्यावर घेऊन यायला, दुसरं अजून दूध भरण्याचे जाणे येण्याचे रोज दिवसाचे ते अडचण असं आहे.
हा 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 म्हणजे तुम एखाद ज्याच्याकडे गाडी असेल तर पाणी, चारा आणणं किंवा दूध भरायला जाणे यासाठी तुम्ही गाडी वापरता.
हां हां हां
तर एखाद्या वेळेस अस- असा रस्ता असल्यावर याच्यावर तर दूध सांडतही असेल ना?
दूध सांडून जातं. तसंच काही काही म्हणजे टायर फसून म्हणजे फसून गाडी पण हे होऊन जाते, कलून जाते, ती नुकसान आमचीच होते.
सांडू शकतं. हा हा हा
आणि हे जे विधानसभाचं आहे, हे इलेक्शन होऊन गेलं समजा की हे जे उद्घाटन केलं करून गेले असेल तर मग अजून कुठं बाकी आहे त्यांनी पण ते बघायला पाहिजे. हां, बघायला हां यायला पाहिजे होतं असं.
बघायला पाहिजे. आता इथं आले तर हे इथं तर यायला पाहिजे ना.
ते आम्हाला तर एवढी जाण नव्हती आलेले येणार आहे का नाही ते, हे पाड्यावर आहे ना, ते पाड्याला आले होते असं म्हणत होते, पण मी पण सकाळी बाहेर गेलो होतो त्याच्यामुळे मला नाही सांगता येत.
हा हा हा
हां,
कदाचित माहिती नाही. अ, दुसरी इथं कुठली समस्या आहे तुमची जी सरकारकडे तुम्ही मागणी करू शकता, सरकार पूर्ण करू शकतं, आमदार खासदार यांच्याकडे काही समस्या असेल?
काही नाही, हे जे जल जीवन मिशन आहे ना, ही जल जीवन मिशन जी योजना आहे ना, ती त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे.
हा हा हा
हां, तातडीने असं सांगायला काही अडचण आहे आमच्याकडून. आणि ती मेन एकदम तीव्र अडचण आहे. हां,
अ, बेघरं वगैरे ते भेटता घरकुल योजना, तर इथं यंदा किती घरं आले किंवा मागच्या वर्षी किती आले?
ते ते आता मला नाही एवढं सांगता येणार, पण आलेलं आहे, भेटतात.
नाही, एक अंदाजे, एक अंदाजे चार चार पाच आलेले आहेत का?
हं.
असं प्रत्येक वर्षी चार पाच येतात?
हां हां.
हा हा. अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काही महिन्यापूर्वी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, तर त्याचे पैसे तुम्हाला भेटता का? अ, पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला भेटता. अ, कोण कोणा तुम्हाला भेटता? तुम्हाला भेटता?
हां.
सगळ्यांना भेटता?
हां.
किती पैसे भेटले आतापर्यंत? एकाच वेळेस पडले? तुम्हाला तीन हजार पडले.
हां.
तुम्हाला किती पडले?
बायांना तसं बाकी.
साडेचार हजार पडले. तुम्हालाही साडेचारच पडले. मग ती जी योजना आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे, चांगली आहे का कशी आहे?
समाधान आहे. हां, हां.
चांगली आहे. ती पुढेही चालूच राहावी असं तुम्हाला वाटतं?
हां, हां.
पंधराशे रुपयांना तुमचं किंवा तुमच्या कुटुंबाचं भागतं का?
हा गरज पण आता हां, भागता.
म्हणजे असं तेल, मीठ, मसाला, अडचणी अशा गोष्टी भागता? साधारण साधारण
हां, साधारण साधारण सा साधारण तर चाल होईस.
परवाच्या दिवशी मी सुरगाण्याला गेलो होतो त्या आपल्या बाजारपेठेत, तर तिथे एक बाई मसाले वगैरे विकायची.
हं.
मी त्यांना विचारलं की पंधराशे रुपये तुम्हाला भेटतात, तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे? तर त्यांनी मला असं सांगितलं की आम्हाला मी पंधराशे बिंद्राशे काही नको, पंधराशे रुपये म्हणे तुम्ही महागाई कमी करा. म्हणजे आता डाळीचे भाव वाढले, तेलाचे भाव वाढले, हा अ, तिथून अ, गॅसचा भाव वाढला. गॅस तर उज्ज्वला योजना भेटली पण आपले लोक वापरत नाही. तुम्ही वापरता का?
नाही, आम्ही वापर जन नाही, आमने भारत हा.
नाही नाही, तुम्ही स्वयंपाक त्याच्यावर बनवता का?
हा.
तुम्ही बनवता?
हो.
तुम्ही तुम्ही बनवता?
हो. हा.
बनवता तुम्ही? तुम्ही बनवता?
हा.
इकडे दे.
हा
आम्हाला बनवायला काही अडचण नाही, पण आम्हाला समजा माझ्याकडे इंडियन गॅस आहे, तर ते इंडियन गॅस मला भरायला एवढे पैसे नाही, म्हणून मी नाही वापरत.
हा, नाही वापरत का?
हां,
म्हणजे तेच मला विचारायचं होतं की जे आता गॅसचा भाव वाढलेला आहे, मी महागाईवर बोलत होतो, तर ते तुम्हाला आता तुम्ही समजा किती इकडे गॅस कितीला भेटतो?
तेच हां, म्हणून बोलतो. समजा अकराशे बाराशे काय असेल ते आता.
बाराशे.
हां,
हा, समजा बा आता समजा बाराशे रुपयाला गॅस भेटत असेल ना, अकराशे किती असेल ते अकराशे रुपये मानू, हा, तर चारशेच रुपये तुम्हाला उरत असतील.
हा.
हा, गॅस जर तुम्ही भरत असाल, हा, तर मग काय त्याच्याने काय परवडतं?
<laughs> काही नाही परवडत.
मग समजा पूर्वी साडेचारशे पर्यंत गॅस भेटत होता, अ, तेला तेल ऐंशी रुपयाला लिटर भेट भेटत होता, ऐंशी साठ सत्तर रुपये. हा, तो जर खाली भाव आणला तर तुमचे पैसे असे वाचता ना, पंधराशे रुपये नाही दिले तरी ना, बरोबर ना?
<laughs> हा, बरोबर.
मग महागाई कमी व्हावी असं सध्या महागाई आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता तर काय तर महागायच. हा. हा, महागाई तर काय जी हे
क ती महागाई कमी व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
महागाई कमी होईला पड, पण आता तुमने मन.
सरकार सरकारवर अवलंबून असतं.
हा.
मग मला एक सांगा, आता हे बी
पण थोडी महागाई वाढवी दिली ना, त्यात काय फायदा हा बायकांना?
हा हा, मग ती लेवल तिथंच आली ना. हा हा.
नाही.
त्याच्यात आता आता बघा उंबट उंबरठाणला अ, नाही नाही वीस रुपये शिवाय भेटत नाही ना, काही तर स- प- पन्नास रुपयाला भेटतात. मग परवडतं का? नाही परवडत ना.
नाही परवडत.
म्हणजे पंधराशे रुपये तिथंच येतात ना. अ, तुम्हाला काय वाटतं की यावेळेस तुम्ही कुठल्या सरकारला सपोर्ट कराल? म्हणजे अ, भाजप शिवसेना आहे सध्या की राष्ट्रवादी काँग्रेस अ, चं सरकार यावं मागचं, काय काय वाटतं? कुठलं सरकार महागाई वगैरे असं नियंत्रणात ठेवतं, कुठलं चांगलं वाटतं? महागाई नियंत्रणात ठेवणे हे सरकारचं काम आहे, आपलं नाही.
काय निवडणूक पुरता ते हा करता, नंतर जे हाती जा,
हा.
हा हा.
काहीच कमी जास्त करत नाही.
पण कुणा कुणाला तरी एकाला तर निवडून द्यावंच लागेल ना. असं हे चाल चालवण्यासाठी तर कोणाला तरी निवडून द्यावंच लागेल ना. मग दोन दोघांपैकी दोन्ही तुम्ही म्हणता दोन्ही सारखेच आहेत, एकाला संधी द्यावी लागेल ना. दोघांपैकी एक तर थोडा चांगला असेल ना.
काँग्रेस.
काँग्रेस बरं आहे असं तुम्हाला
हा
कोणाला
वाटतं का?
हा.
तरी मत तर द्यावायला लागेल.
हा, ए- मत तर द्यावं लागेल ना.
हां, मत तर द्यावायला लागेल.
हा, व्यवस्था चालवण्यासाठी
काँग्रेस सरकार.
हां, द्यावायला लागेल.
कोणाला तरी तर उभं करावं लागेल ना.
काँग्रेस सरकार झाला तर चांगलं वाटेल.
तर बघा, काँग्रेस चांगलं वाटेल ना.
महाविकास आघाडी आली हे आपल्या महाराष्ट्रात, तर काँग्रेसचा बसू शकतो.
महाविकास आघाडी.
एक अंदाज वर चालतंय ते जे आपण मोबाईलवरती बघतो, त्यांचे जास्त आले तर ते, त्यांचे जास्त आले तर ते.
हा हा.
समजा महाविकास आघाडीमध्ये सगळेच आहे मिक्स, तर मग त्याच्यात आले तर काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री झाला तर मग काहीतरी बदल होईल.
हा, आपल्या हिताचे निर्णय घेतील काय?
एखाद जास्त तेलाचे भाव किंवा कोळशाचे भाव जे गॅसचे भाव आहे ते कमी होऊ शकेल, दोनशे तीनशे रुपये अजून कमी होतील.
हा, तुम्हाला अपेक्षा आहे काँग्रेसकडून?
हा हा एक आलं तर, नाही तर मग हेच जर राहिले तरी अजून दोन पैसा महागाई होईल.
हा हा
परत ही ती योजना तर ते आणतील, योजनेतला भाग नाही, पण त्याच्यात हे मिटत नाही. महागाई जास्त असते आणि योजना देतात ते, पण तेवढी लांबावळ लावून देतात. हा असं
हा हा. अ, सध्या अ, इथले मतदार किती आहेत किंवा इथली लोकसंख्या किती आहे या पूर्ण पाड्याची, दोन्ही पाड्याची, पिंपळसोंड
सातशे ऐंशी ते आठशे,
मतदार आहेत का? सात ते आठशे मानून घेऊ.
हां आठशे मानू आपण.
अ, म्हणजे त्यात मग असं कोणकोणत्या पार्टीचे लोक आहेत? सीपीएम, राष्ट्रवादी किंवा असं
आहेत, सी पी एम आहे, राष्ट्रवादी आहे, हा जास्त करून सी पी एम असं हे इथले जे पोझिशन दिसते.
जास्त करून कोण सीपीएम आवडतं?
हां
पोझिशन दिसते का? म्हणजे सीपीएमच्या बाजूने एक साधारण किती मतदान जात असेल एक अंदाजे? व आता आठशे आपण पकडलं तर किती जात असेल आठशे म्हणजे निम्मं तर सीपीएम ला जातच,
हां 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 समजा चारशे, हां शंभर बोगस एक गोष्ट हो, एवढंच नाही जात बोगस, पण आपण एक धरून घेतो असं.
शंभर बोगस आठशे. हा हा हा
आणि मग तीनशे उरले ते राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीकडे एवढं मतदान राष्ट्रवादीला जातं.
हां नाही जात. हं म्हणजे सगळं पाडा मिळून टोटल उंबरपाडा एक गाव आहे इथं, तोही इथलाच पाडा आहे.
हा हा हा
असे टोटल हे मिळून ही संख्या आहे.
अ, कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये तुम्ही यावेळेस कुणाच्या समर्थनात आहेत? आता समजा बाकीही उमेदवार उभे राहतील, पण दोन तर डिक्लेअर आहेत, एक नितीन पवार साहेब, दुसरे जेपी गावित साहेब. तर तुम्ही सध्या कोणाच्या समर्थनात आहेत?
आम्ही जे आता याचे पुढं जे म्हणजे हे मतदान करू ते असं आमच्या हिमतीने आणि आम्ही जाणून बुजून कर ते सांगता येणार नाही.
नाही, तुम्ही सांगू नका, पण एक साधारण तुम्ही तुम्हाला कोण आवडते, नितीन पवार की जेपी गावित साहेब?
हो. हां तर बघायला गेलं तर जे पी गावित सुद्धा आवडतो, नितीन पवार सुद्धा आवडतो. एक गोष्ट, पण कुठंतरी एकच मतदान करावं लागेल.
हा,
हां मग ते कुठंतरी असं कुठंतरी चांगलं नियोजन करतील, गरीब माणसाकडं बघायला येतील किंवा कोणत्याही अडचणी गरीब माणसाचे पुढं नेतील, त्यांना आम्ही सपोर्ट करू.
एकालाच द्या ना, दोघांना तर नाही दोन फेकणार. मग दोघांचा विचार केला समजा, हा बाकी उभे राहतील तेव्हा आम्ही परत अजून येऊ, पण आता दोन फिक्स आहेत. हा, दोघांपैकी तुमच्याच गावासाठी नाही म्हणत, आता सगळ्या आदिवासी समाजचं म्हणतोय मी. आदिवासी समाजासाठी दोघांपैकी कोण चांगला आहे? दोघांपैकी एक कोण चांगला आहे
असं आता तुम्ही दोघांपैकीच विचारलं तर मग तिथं सांगायला तर मग
आदिवासी समाजसाठी?
आदिवासी समाजासाठी तर आता जे हे जे पी गावित साहेबांनी आता जे हे नाशिकला नाशिकला जे हे काय ते हे मोर्चा केले होते, मोर्चा, आणि आता मध्यंतरी पेसा अंतर्गत जी ही जी भरती आहे ती जी आदिवासींसाठी आदिवासी जागाला भेटली पाहिजे.
पिंपळसोंडसाठी नाही मी सांगत. तुम्ही इकडेच या ना कॅमेराकडे, मोर्चा काढ. हा. हा.
हां, त्याच एरियामध्ये पाहिजे अशी आहे होती ना.
त्याच एरिया. हा.
तर मग असं आदिवासींना जे पुढं नेत असेल तर मग ते आदिवासी जो आपण नेता म्हणतो जेपी गावित हे करू शकता असं. हां
म्हणजे सध्या स्थिती तुम्ही गावित साहेबांना योग्य मानता?
हां, एक तुम्ही जे दोघांपैकी विचारलं तर आदिवासीकडून हां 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 पण आता जे मग आहे याच्या पुढं आता हे पण एक महिन्याने इलेक्शन मतदान येणार आहे, त्याच्यावर मग काहीतरी निर्णय होईल.
हा, दोघांपैकीच विचारतो, दोघां नितीन पवार साहेब आणि जेपी गावित साहेब.
अजून आमची बैठक होईल हे पाड्याची, आपण काय समस्या मांडली, आपल्याला कोण हे रस्ता देईल, पाणी देईल.
म्हणजे तुम्ही मतदान देताना असं बसताना चर्चा करून ठरवता का?
हां हां आम्ही चर्चा करतो. हां चर्चा करतो, कारण आमचा हे पाडा आहे, हा कुटुंब आहे. एक गोष्ट सांगायला गेलं तर हां
हा,
बायसाला सांगता जो येला देवलायसा.
म्हणजे हे ठरवताना मग हे सांगते ते तुम्हाला करावं लागतं आणि तुम्ही नाही ठरवू शकत?
हा हा.
आम्ही पण ठरवतो, पण मग कसं ते.
आम्ही आम्ही पण ठरवतो. हा.
नाही, प्रत्येकाला मतदान देण्याचा अधिकार आहे, तो स्वतः ठरवू शकतो ना. हे तर मग असं ते तुमच्यावर लादता असं होतं ना, याने ठरवावं आणि तेच तुम्ही करावं असं हे चुकीचं आहे ना. पण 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 माझं माझं मत असं आहे जे
म्हणजे काहीतरी गावात हे व्हायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे, योजना यायला पाहिजे. एखाद्याने जे मदत केली आपण, एखाद्याने सांगितले आपण आपले हे नितीन पवारला यंदा मत देऊ, त्यांनीच आपल्याला हा रस्ता जे उद्घाटन करून काही म्हणजे एक वर्षात जे पूर्ण करून दिला एक गोष्ट, तर मग त्याचेही त्याचेही मनामध्ये येईल, आम्हीही त्याला सांगू, नंतर आम्ही त्याला सांगू, त्यांनी जे हे पूर्ण केलं तर आम्ही परत बायांना सांगू शकतो, माझ्या घरवाल्यांना.
नाही, हा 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 ते तर तुम्ही सांगाल, पण माझं असं मत आहे, जेव्हा तुम्ही पुरुष पुरुष समजा बसले तर त्यात महिलांना पण सहभागी करून घ्यायला पाहिजे ना.
हां एक गोष्ट नाही नाही तसं एवढं नाही का, हे
तुमचं काय मत आहे ते पण विचारायला पाहिजे ना.
जाणून घेतो आम्ही परत बसतो.
नाही, पण बसवू द्या, बसवा ना, पुरुषांमध्ये पण बसवा ना.
हां बस बसतात बसतात, त्याच्यात काही अडचण नाही, त्याच्यात हे असे तसं काही अडचण भेदभाव काहीच नाही, काही नाही.
आता समान भेदभाव नाही करत का तुम्ही? हा हा.
हां
कुठला तलाव म्हणजे बांधणार आहेत की बांधलेला आहे?
काहीतरी मंजुरी मंजुरी झालेलं आहे असं आहे. हं.
उद्घाटन झालं त्याचं?
ते आता मी नव्हतो म्हणजे मला एवढं नाही सांगता येणार, पण झालेलं आहे असं. ते दिवशी ते गावातले माणसं म्हणत होते की रेती वगैरे टाकून द्यायला द्यायला असं. हां
हा, पण आता ते इलेक्शन लागलं, आचारसंहिता लागली, आता काय कुठून निधी येणार? ते तर पार पवार साहेब तर
मंजुरी आहे.
मंजूर आहे का?
हं.
पण मग अगोदर का नाही सुरू केलं? आता इलेक्शन जवळ आणि आताच का सुरू केलं बा? नाही, रस करणं चांगली गोष्ट आहे ते कधीही हो, पण मग आताच का बुवा इलेक्शन आलं तेव्हाच का? आता हे वर्ष पाच वर्षापूर्वी का नाही? पाच वर्षापर्यंत, पाच वर्षानंतर.
हां ते ते पण मला पण म्हणायचं आहे, की आता बरोबर बरोबर तुम्ही जे म्हणाले ना,
त्याला आमचा विरोध नाही, पण पाच वर्ष का नाही, साडेचार वर्षानंतरच का बुवा असा असा माझा प्रश्न आहे.
बरोबर तुम्ही विचारलं बरोबर. आणि आमच्या पण सांगायचं होतं, मी मागच म्हणजे एक एक का दीड महिना गावात गेलो होतो, तिथे कोणी कोणी मग ते जाऊन येतात, भेटतात त्यांना.
हा हा.
मग ते म्हणत होते की तिकडे बुवा गाडी जाईल का, म्हणून मी माझ्या मनात आलं का कसला तर बंधारा म्हणे तयार करायचा आहे, तर माती टा ए, रेती टाकायची. म्हटलं आता नाही जाणार, नंतर रस्त्याकडून घेता येईल.
किती किती मोठा बंधारा होईल, म्हणजे कुणाची जमीन किती जाईल, की असं फॉरेस्ट मध्येच आहे,
एवढं काही नाही, थोडी फॉरेस्टमध्ये जाईल, नाही तर आपल्या जमीनमध्ये जाईल. हां, राबीतच आहे. हां, नाही नाही नाही.
म्हणजे कुणाचं काही नुकसान नाही होत ना?
तर तेच मला म्हणायचं आहे की अगोदरचे चार वर्ष जे होते तेव्हाच हे मंजूर करायला पाहिजे किंवा तेव्हाच काही नियोजन करायला पाहिजे.
अ, हा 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 हा
आता जर दोन महिने उरलेले आहेत आणि आता मंजूर करता किंवा आता हे गोष्ट करता, तर मग ते लोकांना वेगळं शंका वाटतं.
म्हणजे हा हा
मतदान येतं नंतरच चावळता, परत मतदान झाल्यावर मिटून जातं, असं लोकांना शंका वाटते.
ते सीपीएम वाले काल बोलले, मी मीटिंग कव्हर करण्यासाठी गेलो होतो, तर म्हणजे त्याने कित्येक उद्घाटन करून ठेवले, पण ते फक्त उद्घाटन आहेत.
बरोबर. हां, तर तेही असेल
तर याच्या बाबतीत हे असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
कदाचित, होऊ शकतं की नाही, सत्तर टक्के हो, म्हणजे तीस टक्के होऊ शकतं असं नाही झालं असं, किंवा सत्तर टक्के होईलच असा एक अंदाज आहे.
हा हा.
कारण कोणतंच काम केलं नाही तर कदा हे तरी करतील.
अ, बऱ्याच ठिकाणी असे जे बंधारे बांधताना कुठेतरी असं साईडला डोंगराच्या पायथ्याला, तर तिथं नदी नसते, पावसाळ्याचंच पाणी राहतं, तर ते ते तर डिसेंबर जानेवारीपर्यंत तर आटून जातं, नुसता तो बंधारा राहतो आणि काही वर्षांनी त्याच्यात लोक भात लावतात, सपाट होऊन जातं.
हां, आता हे हे जे फॉरेस्टमध्ये जे हे फॉरेस्टमध्ये हे जे बांधलेले होते बंधारे, मागील सहा सात बंधारे झाले, काही हे भागला, काही हे भागला.
मग त्या बंधाऱ्याला काही अर्थ राहतो का? हा हा
तर असं तुम्ही म्हणायला हे, आताच हा कोणता महिना चालू आहे, आता ऑक्टोबर येईल पुढच्या महिन्यात, ऑक्टोबर एंड झाला की ते आटूनच जातं, मग ते बांधून अर्थ काय?
हा. त्याला अर्थच नाही ना, मग तो पैसा दुसरीकडे गुंतवला तो बरा होईल ना.
हा असं तो तो बरा आहे. आम्ही मागच्या वेळेसच ते बंधारे आलते तेव्हा परत फॉरेस्टचे दरम्यानच हे इथं सिमेंट सिमेंटी बंधारा झाले हे रस्त्याला, हे नदीला, हे रस्त्याच्या लगतच. त्याच्यातलाच आम्ही एक इथं सांगत होतो की एक इथं बनवा, इथं बारमाही पाणी झरी चालूच, पण तिथं का ब होत नाही किंवा बांधत नाही छोटासा एका बारमाही थोडी थोडी एकदम थोडी थोडी, हां थोडी हां हां.
बारमाही बारमाही चालू राहते, मग तिथं बांधायला तुम्ही सांगा ना, थोडी जरी तरी साचेल ना, जेवढं आहे तेवढं तर.
तर मग हा जर मग इथं जर समजा इथं जर मोठा होणार होता, पहिले म्हणत होते, तर मग तो आल्यावर हे कॅन्सल करून द्यायचं ना, हे हे करून टाकायचं ना.
हा,
पण तवरूत गाई गुरांना तर कपडे उगाड धुवायला बायला तर पाणी पाहिजे होतं का नाही, तेवढं तर तयार करून दिलं पाहिजे होतं की नाही.
पाहिजेच पाहिजे ना, दिला पाहिजे.
हां, असंच हे, हे पाड्यांचे यांची, हे गावचे यांचे पण.
हा म्हणणं आहे. अ, आपल्या आदिवासी भागात कुपोषणाची समस्या आहे. आता समजा हे लहान पोरग आहे, तर त्यांना पुरेसं पौष्टिक आहार भेटत नाही. आता ते वाढत्या वयात त्यांना चांगलं जे खाणं पिणं पाहिजे, पौष्टिक कडधान्य वगैरे.
तर ते भेटायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो.
अंगणवाडीत काय काय भेटतं? लहान पोरांना काय काय देता बा? नाही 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 ए, महिलांना माहीत असतं म्हणून तुम्हाला विचारलं.
इथंच दे ना, एक मिनिट. आता हे हे इकडेच दे ना.
काय काय तुम्हाला, हे तुमची पोरगी आहे, काय काय भेटतं अंगणवाडीत
हा. काहीच नाही, म्हणजे सध्या अं,
सध्या नाही हो, आता सध्या ती भेटून वाटत नाही.
सध्या? सध्या
म्हणजे तरी हिला पाच महिन्यावर ना सात साखर दिले होते.
सात सातवा ते असं की- म्हणजे ते एकाच वेळेस दिले होते?
हा, आणि खिचडी खिचडी नाही का, खिचडी ती पिशवीमध्ये येते. हा, अंगणवाडी
पिशवीमध्ये कुठून येते?
ती जी पॅकेज
म्हणजे तिथं बनवता आणि पॅक करून देता?
तिथूनच देतात पॅकेट. हा, पॅकेट पॅकेट पॅकेट
नाही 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 पॅकेज पण मिक्स सगळे कलरचे त्याच्यात तांदूळ, ती
मिक्स, हा मिक्स.
हा हा
जर नकोच पाहिजे बरं का मुलांसाठी, लहान मुलांसाठी चांगले नाहीच आहे असं मला वाटतं.
ती चांगली नाही आहे,
कारण मी माझे पण लहान मुलाचं एक मुलगी आहे, तिला दिली होती, परत त्यांनी ते दिले, ते काही नाही फोडून मी तर ते कोंबड्यांना टाकून दिली.
त्याच्याने तकलीफ होते यांना. फेकून दिले कोंबड्यांना.
हा, म्हणजे ती नको पाहिजे असं लहान मुलांना. मला म्हणजे वाट हं.
अ, खिचडी येते मग तुम्हाला काय सांगायचं, तांदूळ येते की बनवलेले खिचडी?
तांदूळ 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 हा,
हा, सगळं
ते
त्याच्यात सगळं ते मिक्स
मिक्स राहतं.
एक किलो मध्ये पाऊच पिक्स फिट, हा
राहतात. हा हा.
एक किलो राहतं.
असं मिक्स पण पाऊच मध्ये.
आणि मग ते तुम्ही घरी बनवता का आणि मग देता?
हा, घरीच घरीच.
हा, मग घरी बनवून खायला ते देतात.
घरी बनवून आणि मग यांना देता का?
हा हा, आणि रेग्युलर चालू असेल, रेग्युलर जी काय आहे ती आज कोणता वार आहे, उद्या, आज उद्या मंगळवार, आज सोमवार, असं रेग्युलर जे ठरलेलं असेल ते तर आता एवढं मला नाही सांगता येणार. पण बाई कधी कधी वाटायला तर ते कधीतरी बघतो, महिन्यातून किंवा आठवड्यातून असं कधीतरी बघतो मी. हा, पण आता पचतं का नाही पचतं ते मला नाही सांगता येणार, पण हां
ते यांना पचत नाही, ते नाही पचत नाही, पण त्यांना त्यांना विचारतो आता समजा.
नाही, ते नाही पण हा हा, चांगलं.
नाही ते पोटाला चांगलं नाही ते आरोग्यासाठी. दुसरं काय भेटतं अंगणवाडीत? ते ते सोडून दुसरं असं काय कडधान्य, वाटाणे, हरभरा वगैरे असं काय भेटतं?
काय ते मला मला असं म्हणायचं आहे की मागे तरी म्हणजे दोन तीन महिने झाले तेव्हा दिले होते एका मुली, माझ्याकडे लहान मुलाची मुलगी आहे, तिला तीन वर्षाच्या आतील आहे, झिरो ते तीन, तर चिक्की दिली होती, वाटाणा दिले होते, शेंगदाणा आणि गूळ असं काहीतरी
वाटाण शिजवून देता? हां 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 हां
उपस्थित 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 त्यांना.
प्रकार दिला होता त्यांना. हां, मग ते झिरो ते तीन वयोगटापर्यंत असं म्हणत होते. हां, मग ते तो जो दिला होता घरीच आणून दिला होता.
हां.
परत ते अंगणवाडी ताई म्हणायची होती की त्यांना परत खावाडायचं, वजन करायला घेऊन यायचं, परत जायचं, खावाडायचं, असं त्यांचं नियोजन चालू होतं.
अ, वयस्क माणसांना सरकारकडून पेन्शन मिळतं. आता इथं कुणी नाही विचारलं असतं. सुरगाण्याला गेले, यांना बोलवा ना इथं, काय विचारू आपण.
हा, ये डोसी हा ना.
इथं या जरा, या दोघे या दो या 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 जाऊ द्या, ठीक आहे.
राहू दे तिला.
या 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 या.
दुसऱ्या काय समस्या आहे तुम्हाला अजून काय काही मांडायचं आहे?
काही नाही, हे जे पाण्याची एक जलजीवनचे हे करायला पाहिजे.
पाणी आणि एक पाणी, दुसरा रस्ता.
हा, आणि ती जर नाही चालू होत तर त्यांनी स्वतंत्र असं मोटरी दोन द्यायला पाहिजे आणि दोन टाक्याला नळ फिटिंगचे हे काम करून द्यायला पाहिजे.
या इकडे या. हा
हा, जर जे जलजीवन नसेल चालू करायला असेल तर आणि ह्या रस्ता असं आमची जे पाच चार महिन्याचं हे काम जे क्लिअर झालं तर आम्हाला समाधान मिळेल आणि आम्ही सपोर्ट करू.
करू, तो कोणी करेल, तो कोणी असेल त्याला सपोर्ट करा.
हा, असं हा, जो कोणी करेल, हा, जो हा त्याला सपोर्ट.
अ, वयस्क माणसांना पेन्शन भेटतं, म्हणजे पैसे भेटतात सरकारकडून, तुम्हाला भेटतात?
हं, हो. हो.
किती पैसे देतात?
देतात दोन हजार का हजार देतात.
म्हणजे वर्षभरात किती? हा, म्हणजे ते पैसे मग आ- आम्ही मागणी करू शकतो की वाढवा बा, कमी पडत असतील तर.
हो. हो हो तर दोन हजार देत आहे.
ते प्रत्येक महिन्यात दोन हजार का असं?
नाही, म्हणजे चार महिना होतोय मग देत आहे.
चार महिन्याला दोन हजार, मग वर्षभरात पाच.
हं. हा. मोदी ना ना हो, या- येणार नाही देत ना.
हा, ते शेतकऱ्यांसाठी दोन हजार देतात ते वेगळे आहेत.
हं, ते
तुम्हाला जे भेटता ना ते पाचशे रुपये वगैरे, ते किती भेटता बा असं?
हं, हं, हं. ते तर आता तर दिलं मी ना. हा.
आता मागचे किती पडले ते मागे कधी तर जेव्हा पडले असतील तेव्हा?
हा, सहा हजार.
सहा हजार ते वर्षभराचे ना?
हा. नाही, कमीच होणार. हो हो, ता होईल, होय, काढला नाही तर हा.
हा, म्हणजे पूर्ण वर्षाचे सहा हजार म्हणता ना?
हो, म्हणजे आता मध्ये म्हणजे देखले आहे ना.
म्हणजे पाचशे रुपये महिना.
हा हा.
हा हा हा. तर ते पाचशे रुपये जे असतात ना ते असं कमी नाही वाटत का तुम्हाला? असं तुमच्या अडचणी आता साबण वगैरे लागतं, हे ते लागतं तर.
लागतात पण ते आता त्याचं काय थोडं खात माणूस बस.
नाही, तुमचं ठीक आहे, पण असं वाटतं का अजून थोडीशी वाढ व्हावी अशी, म्हणजे पाचशेचे हजार झाले तर कसं चांगलं वाटेल?
हं. हो, मग बे चांगलं वाटेल ना, जगायला लागत आहे ना.
हा हा, जगायला लागतं ना, पाचशे पुरत नाही ना.
मग मग मग.
चालेल. अ, आज आपण पिंपळसोंड या गावात आलो होतो. या गावातील जनतेच्या काय काय समस्या आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अ, तुम्ही सगळे इथं तुम्ही आ- खरं तर कामाचे दिवस आहेत तरीही तुम्ही थांबले आमच्यासाठी, तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल आदिवासी न्यूज नेटवर्कतर्फे तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद.